माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या P S तेरा पंच्याहत्तर Vlogs या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आले ज्यामध्ये तुम्हाला आपल्या कोल्हापुरातील श्री सातेरी महादेव मंदिर आणि बहिरेश्वर या ठिकाणी असलेले श्रीकृष्ण महा मंदिर हे तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओवर एखादी चांगली कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण कोल्हापुरातील रंकाळा बस स्थानक बघत आहात. रंकाळा बस स्टँड आपल्याला खाली जायचं आहे. सरळ खाली गेले की रंकाळा लागतो. कोल्हापुरातील रंकाळा या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. इथून आता आपल्याला सरळ जायचं आहे. डाव्या बाजूला तुम्ही रंकाळा चौपाटी बघत आहात आणि इथून पुढे आता बाग दिसते रंकाळा, कोल्हापूरकरांचं मरीन ड्राईव्ह. रात्री ते कसली गर्दी असते माहिती आहे काय? कधी तर एकदा आनंद घ्यायचा असेल तर एकदा येऊ शकताय. फोटोशूट चालू आहे. साधारण रंकाळ्यापासून पुढे आल्यानंतर फुलेवाडी चेकपोस्ट नाका लागते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता इथून पुढे रस्ता तुम्हाला कसा असणार आहे काय असणार दाखवतो. रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळं वाहनं सावकाश चालवा. रस्ता थोडा खडबडीत आहे आणि पुढे गेल्यानंतर रस्ता एकदम चांगल्या प्रकारे काम रस्त्याचं चालू आहे. रस्ता झाल्यानंतर आपल्याला प्रवासाला खूप चांगलं वाटणार आहे. करोळ घाटात पण इथूनच जाते गगनबावडा रोड. आता इथनं तुम्ही रस्ता बघू शकताय, रस्ता किती उंच केलेला आहे बघा. साधारण दोन तीन फूट वरती रस्ता उचललाय भराव टाकून आणि पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केलाय. रस्त्यावरून गाडी चालवा तर एक नंबर वाटते. आता आपण सध्या पालिका या गावात आलेला आहे. इथून आता आपल्याला थोड्याच अंतरावर एक शंभर मीटर अंतरावर डाव्या बाजूला आज जो फाटा गेला आहे तिथून आता आपल्याला जायचं आहे. त्या बाजूला श्री सातेरी महादेवाचं मंदिर आहे.
साधारण या ठिकाणी कोगे, महे, बीड, सावरवाडी, गणेशवाडी, धोंडेवाडी हे गावं लागतात. साधारण महे या गावातून आपण पुढे आल्यानंतर भोगावती नदी लागते आणि भोगावती नदीच्या आपण आता पुलावर आहे. पावसाळ्यात या पुलावर पाणी येते, त्यामुळं पुढे जी गावं लागतात सा सावरवाडी, बीड, शेड, शिरोली तुम्हाला, गणेशवाडी, धोंडेवाडी त्या गावाकडे जाणारे रस्ते बंद होतात या पुलावर पाणी आल्यावर. आत्ता पण बीडशेड या गावामध्ये आलेला आहे. इथंपर्यंत तुम्हाला के एम टीने येता येते. इथून पुढं रिक्षा वगैरे असतील तर त्या जाऊ शकतात. आता आपल्याला सरळ जायचं आहे. कसलं भारी वाटते वा, निसर्गरम्य वातावरण, आजूबाजूला शेती. असं शहरामध्ये जास्त आता बघायला मिळत नाही. शहरामध्ये नुसतं काम, गाड्या. निसर्गरम्य वातावरण म्हणजे काय असते ते बघा. सूर्यफुलं तुम्हाला दिसत आहेत व्हिडिओमध्ये. त्यानंतर हा गणेशवाडीचा तलाव आहे आणि हा रस्ता पण तुम्ही बघू शकताय. म्हणजे घाटच आहे हा. या घाटातून तुम्ही वाहनं चालवता वा भीती वाटते, वळण आहे. फोर व्हीलर असली तर व्यवस्थित जाते, काय अडचण नाही. पण टू व्हीलरवरनं कसं पण उगाच टर्न वगैरे मारून गाड्या चालवायच्या. तुम्ही चालवू नका, सावकाश जा. आपल्या कोल्हापूर शहर दिसते मला व्हिडिओ पुढे गेल्यावर दाखवतो. डोंगरावर समोर ते मंदिर दिसते, तिथं आता आपल्याला जायचं आहे. डोंगराच्या सुरुवातीलाच हा बोर्ड लागतोय आणि या बोर्डापासून एक उजव्या बाजूला फाटा गेलाय. तिथून मंदिर जवळ दिसते म्हणून तिथं तिथून आत जातील आपण, तिथनं रोड नाही तो. पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला फाटा आहे. हा रोड दिसतोय तो इथून जायचं नाही, पुढच्या बाजूला जो उजव्या बाजूला फाटा लागतोय तिथं मी दाखवतो तुम्हाला. इथं आता हे बोर्ड तुम्हाला दिसतोय, सातेरी महादेव मंदिर, उजव्या बाजूला फाटा दाखवलाय. तिथून आता आपल्याला वर जायचं आहे. सुरुवातीला आपल्याला सातेरीचं मंदिर लागते आणि सातेरीला आता आपण नमस्कार करून मग पुढं वरती महादेवाचं दर्शन घ्यायला जाऊया. रस्ता थोडा खडबडीत आहे, त्यामुळं जाताना वाहनं सावकाश चालवा. आता आपण पहिला सातेरीचं दर्शन घेऊन जाऊया.
त्या बाजूला सातेरीचं मंदिर आहे.
महादेव मंदिर या साच्या सदा फुल चुकून कधी देवाची पूजा चुकत नाही. संध्याकाळी पाच वाजे संध्याकाळी सातला जायचं.
होय काय? कधी कधी बांधले हे मंदिर?
भजी भजी भाऊ येतोय वरनं
वर्ण महादेवाचं. होय होय.
भजी म्हणायला
हां हां हां
ते पापी पण आणि घुमट बांधलं.
हां हां. जुन्या काळातलं मंदिर आहे. जुन्या काळातलं मंदिर आहे हे.
आणि म्हणजे मागं नाही म्हणजे जुन्या काळात नाही ते महादेवाचं ते घुमट बांधला.
साधारण आता आपण सातेरी महादेवच्या डोंगरावर आलेलो आहे. हे गाड्यांचं पार्किंग बघू शकताय. आज सोमवार असल्यामुळे गर्दी भरपूर आहे आणि बहुतेक प्रसाद असतोय आज सोमवारचा. पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आपलं आज नशीब चांगलं आहे, सोमवार असल्यामुळं आपल्याला श्री महादेवाचं दर्शन या ठिकाणी घ्यायला मिळणार आहे. इथून दर्शनाची लाईन आहे. आता इथून आपल्याला जायचं आहे. सुरुवातीला नंदी बघू शकताय तुम्ही, डोंगरामध्येच कोरलेला आहे. श्री नंदीचं दर्शन घेऊ शकताय. इथून आता आपल्याला वरती जायचं आहे. एकदम बेस्ट असं वातावरण आहे. जसं जसं डोंगरावर येईल तसं तुम्ही इकडे बाकीच्या पण परिसर बघू शकताय. खूपच सुंदर असं वातावरण आहे.
फायनली आता आपण आलोय श्री सातेरी महादेव मंदिर या ठिकाणी. सातेरीच्या डोंगरावर बाराव्या शतकातील म्हणजे एक हजार वर्षापूर्वीच्या शिलाहारांच्या साम्राज्यातले अखंड पाषाणातील शिव पार्वतीचे मंदिर या ठिकाणी आहे. सातेरी महादेव आणि महेचे भैरवनाथ मंदिर या दोन डोंगरांवरील मंदिराच्या टप्प्यामध्ये असलेल्या संपूर्ण परिसरातील गावांमध्ये विरंगुळाचे प्रमाण अधिक आहे. हे शिलाहारांच्या साम्राज्याचे चिन्ह आहे, कारण शिलाहार आणि यादव यांचा जो संघर्ष झाला त्यामध्ये जे धारार तेथे पडले त्यांचे स्मारक शिळा म्हणून विरगळ तयार करण्यात आली. अशी शेकडो स्मारके कासारी, भोगावती या नद्यांच्या तीरावर वसलेल्या समृद्ध गावांमध्ये आढळून येतात.
श्री क्षेत्र शंभू महादेव चॅरिटेबल ट्रस्ट आमशी गेली पन्नास वर्षी हा सेवा मंडळ करते. असं तिथं कार्यक्रम महाशिवरात्र एकदम मोठा उत्सव असतो.
शिवरात्र मोठी असते, तीन दिवस.
परत सोहळा असतोय आमशी मारुळ, बहिरेश्वर, बिडशेड, धोंडेवाडी, केकतवाडी, महादेव टेक, सातेरी टेक.
सोळा
आणि परत महाशिव शिवरात्र झाल्यानंतर श्रावण महिन्याचं हे आहे.
श्रावणाचे चार सोमवार
परत चार सोमवारला मोठं जेवण असते आणि महाप्रसाद हा प्रत्येक सोमवारी असतोय.
मोठी येणे असते. आणि महिन्याची शिवरात्र ती पण आमच्या.
हा, आणि हे आमचे जे मंडळ आहे, मंडळ आहे, परत इथले शेजारचे काही काही ठराविक लोक येऊन इथं <coughs> सेवेत आमचे असते.
इथं पार्वतीचं मंदिर आहे. इथं आता आपण जाऊया दर्शनासाठी. गुहेतून जायला लागते. तर सुरुवातीला गणपती बाप्पांचं मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि इथे पार्वतीचं मंदिर आहे, शिव पार्वती. मंदिरात प्रामुख्याने शिवलिंगासह पार्वती व गणेशाची ही मूर्ती कोरलेली आहे. डोंगराच्या पायथ्याशी सातेरी देवीचे मंदिर आहे. पायऱ्यांवरून मंदिराकडे जाताना डाव्या बाजूला एक विहीर असून तिची खोली सुमारे तीस ते चाळीस फूट आहे. या विहिरीत पूर्वीपासूनच पाणी नाही. निसर्गरम्य ठिकाण असल्याने सध्या या ठिकाणी पर्यटनासाठी मोठी गर्दी होत असते.
तसेच सातेरी टेकडीवरच्या
शंभू महादेवाच्या मंदिराखालून एक गुप्त नदी गेलेली आहे अशी आख्यायिका आहे. त्यामुळे या परिसरातील धोंडेवाडी, केकतवाडी, नरगेवाडी, मल्लेवाडी, मांडेवाडी, वाघोबावाडी, शिपेकरवाडी, कारंडेवाडी, बोलोली, विठ्ठलवाडी, स्वयंभूवाडी या गावांना झऱ्यांच्या माध्यमातून पिण्यासाठीच्या पाण्याचा फायदा होतो. अलीकडच्या काळात मंदिर परिसरातील शेतकऱ्यांनी तेथे जाऊन भजन कीर्तनास सुरुवात केली आहे. तसेच या ठिकाणी महाशिवरात्रीच्या काळात तीन दिवस भाविक दर्शनासाठी येतात. त्यांना भक्त मंडळाच्या वतीने महाप्रसाद वाटप केला जातो. या यात्रेत तीन दिवसात सुमारे दोन लाख भाविक भेट देत असतात.
मला प्रत्येक धार्मिक ठिकाणी प्रसाद खाल्ला की या ठिकाणी जी संकल्पना आवडते की नाही, स्वतःचं ताट स्वतः धुवायचे, ती खूप आवडते. तुम्ही बघू शकताय, प्रसाद खाऊन झाल्यानंतर स्वतः आपलं ताट धुवायला लागते. त्यानंतर इथे हे महाप्रसाद रोज केला जातोय. हे वरण बघा, ही सगळी अनुभवी माणसं आहेत, जुनी माणसं आहेत, ज्येष्ठ माणसं आहेत. यांच्यातीलच काही नागरिक या ठिकाणी प्रसाद तयार करत असतात. काका, दर सोमवारी महाप्रसाद असते ना काय?
चार ते बारा ते चार बजे.
बारा ते चार वाजे. आणि शिवरात्रीला ते कार्यक्रम असतो मोठा. साधारण सातेरी महादेवचं वर्ण दर्शन घेऊन आल्यानंतर आता आपण रिटर्न चाललोय कोल्हापूरला. त्याच्या आधी कोल्हापूरला जायच्या आधी इकडे डाव्या बाजूला भैरेश्वर म्हणून गाव आहे, तिकडे रोड गेला आहे. त्या डाव्या बाजूला आता आपण तिकडे जायचं आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला श्री भैरेश्वरांचं मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवतो. ते जलमंदिर आहे, तळ्यात आहे. पुढे गेल्यावर तुम्हाला दिसेलच. तिथं आता आपल्याला डाव्या बाजूला वळायचं आहे. भैरेश्वर हे गाव आलेलं आहे. या गावात पुढे गेल्यावर भैरेश्वर चौक लागतोय आणि या चौकातच आपल्याला डाव्या बाजूला मंदिराकडे जाण्याचा रोड आहे, ते तुम्हाला दाखवतो. श्रीकृष्ण जलमंदिराकडे जाण्याचा मार्ग म्हणजे डाव्या बाजूला इकडे आता आपल्याला जायचं आहे. गाव बघू शकता तुम्ही.
मध्येच थांबतो.
हम्म
मध्येच थांबतो.
तिथून आणि परत एक डाव्या बाजूला फाटा जाते, तिथून आता आपल्याला आत वळायचं आहे.
मंदिराकडे जाण्याचा रस्ता थोडा बारका आहे आणि थोडा खडबडीत देखील आहे. वाहने सावकाश चालवा. फायनली आता आपण श्रीकृष्ण मंदिरापाशी आता आलेलो आहे. तुम्ही बघू शकताय समोर मंदिर आहे. श्री गुरुदेव दत्त. आता आपण साईडला गाडी लावूया आणि दर्शन घेऊन येऊया. साधारण सात सातेरी महादेवाचं दर्शन घेऊन आल्यानंतर आता आपण आलोय भैरेश्वर या गावात असलेल्या श्रीकृष्ण मंदिरापाशी. एक नंबर असं मंदिर आहे. मंदिराकडे जाण्यासाठी हा असा तळ्यावर बांधलेला पूल आहे. हे तळ आहे असं छोटं. या तळ्यात पाणी भरपूर असते, पण आता सध्या पाणी कमी दिसायला लागले. आपण काय पहिल्यांदा आलो, ह्याच्या आधी आपण इथला व्हिडिओ बघितलेला. या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण आलेलो आहे. खूपच सुंदर असं मंदिर आहे. दर्शन दर्शन मार्ग इकडे आहे. आता आपल्या इकडून असं जायचं आहे पुढं. त्यापूर्वी हा मंत्र लिहिलेला वाचूया. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
गावात गेला. हा, जेव नाश्ता केला.
तुम्हाला पुजाऱ्यांशी काय कॉन्टॅक्ट करायचं असेल तर इथं नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. त्यानंतर ज्याची आतुरता होती ते आपण श्रीकृष्णाचं दर्शन तुम्हाला देतो. इथं लिहिलेल्या पहिल्या सूचना वाचा. कृपया मूर्तीला स्पर्श करू नये, पावित्र्य राखा. त्यानंतर मंदिराचा जीर्णोद्धार केला, त्यांची नावं या ठिकाणी लिहिलेली आहेत. श्रीकृष्ण शेष नारायण मंदिर, भैरेश्वर, तालुका करवीर. ओम श्री गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकताय.
अशा प्रकारे कोल्हापूर ते सातेरी महादेव मंदिर तसेच श्रीकृष्ण भैरेश्वर या सर्व देवांचं दर्शन व्यवस्थितपणे पार पडलं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर आणि आवडला असेल तर लाईक करा, न कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.